सर्वांना जय भीम, जय शिवराय. काल जी मी फेसबुकला पोस्ट केली होती की उद्या सकाळी 10 वाजता पुराव्यानिशी लाईव्ह येईल, हे प्रकरण जे आहे हे बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुका या ठिकाणी दिनांक 18/9/2025 रोजी अविनाश महादेव सोनवणे, मुक्काम पोस्ट अंजनवती, तालुका जिल्हा बीड, हा त्याच्या HF deluxe गाडीवर अहमदनगरकडे त्यांचे पाहुणे व लेबरला भेटण्यासाठी सकाळी 8 वाजता गावातून निघाला होता. तो दुपारी 3-3:30 वाजता आष्टी या शहरामध्ये पोहोचला. त्या ठिकाणी त्याची मोटरसायकल पंक्चर झाली. त्यांनी ती मोटरसायकल पंक्चर काढली आणि बरोबर दुपारी 4 वाजता आष्टी शहरामधून तो पुढे चालला अहमदनगरच्या दिशेने. आष्टी शहरामध्ये कधी आणि केव्हा त्या कोणत्या दुकानाची चोरी झाली, कुणी केली, हे अविनाश सोनवणे उर्फ गोट्याला कुठल्याही गोष्टीची माहिती नव्हती. त्यांनी मोटरसायकल नेऊन त्या ठिकाणी उभा केली. उभा करून तो गाडीमध्ये जी बॉटल होती त्याच्यातलं तो पाणी प्याला आणि तंबाखू खात त्या ठिकाणी उभा असताना आष्टी पोलीस स्टेशनची एक फोर व्हीलर गाडी आली. त्याच्यामध्ये 4 पोलीस कर्मचारी सिव्हिल ड्रेसवर होते. ते त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी त्याला विचारलं की तू कुठला आहे? त्यांनी सांगितलं मी बीडचा आहे, माझं गाव अंजनवती आहे, माझं नाव अविनाश सोनवणे आहे आणि मी नगरकडे लेबरला भेटायला चाललो आहे. असं म्हणल्याच्या नंतर संशयित चोर म्हणून 2 पोलीस कर्मचारी खाली उतरले आणि त्यांनी त्याच्या गाडीची चावी घेतली. एक पोलीस कर्मचारी पुढे बसला, त्याला मधी बसवलं आणि दुसरा कर्मचारी त्याच्या पाठीमागे बसला आणि ती मोटरसायकल आणि फोर व्हीलर आष्टी पोलीस स्टेशनला आली आणि संशयित चोर म्हणून त्याला डोक्यापासून ते खाली तळपायापर्यंत कमीत कमी एक 50 ते 60 बेल्ट मारण्यात आलेत. त्याच्यावर कुठली NC नाही, त्याच्यावर कुठली FR नाही, त्याच्यावर कुठला अर्ज नाही. पोलिसांनी हे गैरकृत्य केलेलं आहे. ज्यावेळेस तो काल माझ्याकडे आला, मला त्यांनी सर्व हकीकत सांगितली.
त्यावेळेस मी त्या ठिकाणी स्थानिक पोलीस प्रशासनाला फोन केला आणि विचारलं की बाबा, अविनाश सोनवणे नावाच्या काल 18 तारखेला तुम्ही ज्या व्यक्तीला उचललं होतं त्याच्या संदर्भात तुमच्याकडे काय अर्ज, तक्रार, काय NC दाखल आहे का? तुम्ही कोणत्या आधारावर त्याला उचलून पोलीस स्टेशनमध्ये नेऊन अमानुषपणे बेदम मारहाण करण्यात आली याचं मला उत्तर द्या. तर त्या नंदकिशोर सवाशे नावाच्या पोलिसांनी मला सांगितलं की त्या ठिकाणी त्याला जमावानी धरलं होतं, जमावाने आम्हाला फोन केला आणि त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याला उचलून आणून पोलीस स्टेशनमध्ये हानमार केली. ठीक आहे, तुम्हाला जमावानी फोन केला, तुम्ही त्या ठिकाणी गेलात, मग तो चोर जर होता तर तुम्ही त्याच्यावर FIR दाखल करायची होती, तुम्ही त्याच्यावर NC दाखल करायची होती. तुम्ही त्याला पोलीस स्टेशनला नेऊन अमानुषपणे मारहाण केली दारू पिऊन, त्याची मोटरसायकल त्या ठिकाणी तुम्ही लावून घेतली, रात्रभर तो पोलीस स्टेशनच्या समोर त्या ठिकाणी झोपला आणि सकाळी तुम्ही त्याची मोटरसायकल त्याला दिली आणि सकाळी पोलीस कर्मचारी त्याला म्हणतो की हे प्रकरण कुठं वाढू नको आणि कुणाला सांगू नको. याच्यानंतर मी त्यांची पूर्णपणे पोलिसांची चौकशी केली. पोलिसांनी मला उडवाउडीचे उत्तरं दिले की हा दारू पिऊन गाडीहून पडला, आम्ही त्याला हानमार केली नाही, हा संशयित होता, ह्याला जमावणी धरलं होतं. तसा कुठलाही प्रकार झालेला नाही. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही पूर्णपणे CCTV footage check करा. ह्याला कुठल्याही जमावणी धरलं नव्हतं, हा कुठलाही चोर नाही, तो अंजनवतीचा रहिवासी आहे आणि ते अंजनवती गाव माझं आहे. आणि त्यांनी पोलिसांना सांगितलं की ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा राज्य प्रवक्ता तथा बीड जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे यांचा मी चुलत भाऊ आहे, मी चोर नाही, मला मारू नका. त्यावेळेस पोलीस त्याला म्हणतात की कोण नितीन सोनवणे, आम्ही त्याला ओळखत नाही. आणि काल पोलिसांनी मला फोन करून सांगितलं की अध्यक्ष, आमचं चुकलं, आम्हाला व्हिडिओ माफ करा. आणि तुम्ही वरून आमच्यावर आरोप लावता आणि त्याच्यानंतर चुकलं म्हणून मला माझ्या चळवळीत काम करणाऱ्या लोकांना फोन करण्यासाठी सांगता तुम्ही. माझे मित्र आहेत पोलीस स्टेशन लिंबागणेशला काही दिवस होते, राऊत साहेबांनी मला फोन केला, स्वप्नीलभाई गलदर यांनी फोन केला, अजितदादा कुडके यांनी मला फोन केला, विनोद हातांगळे यांनी मला फोन केला. मग मला पोलिसांना विचारायचं आहे, तुम्ही जर योग्य काम करताय, तुम्ही जर चुकीचं काही कृत्य केलं नाही, तर तुम्ही या सामाजिक चळवळीत असणाऱ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना मला फोन करून मला प्रकरण मागं घेण्यासाठी का दबाव टाकतात, हा माझा प्रश्न या पोलिसांना आहे. मी काल त्या व्यक्तीला बीड सिव्हिलमध्ये घेऊन आलोय, काल त्याचं मेडिकल केलंय, MLC दाखल केली, हे मेडिकलचं पावती आहे सिव्हिल हॉस्पिटलची.
MLC दाखल केली. याच्यावर मी FIR दाखल करून या चार पोलीस कोण होते सिव्हिल ड्रेसचे, वर्दीवरच्या पोलिसांनी हाणलेलं नाही, सिव्हिल ड्रेसवरच्या पोलिसांनी हाणलंय, हे कोण चार जण होते, या चार जणांचं जोपर्यंत निलंबन होत नाही तोपर्यंत ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने हा लढा मी स्वतः लढतोय, असं सुद्धा या या व्हिडिओच्या माध्यमातून मी ज्याला अमानुष मारहाण झाली त्याला सांगू इच्छितो. आणि मी MLC दाखल केलेली आहे. ती MLCचा नंबर आहे 8138, कालचा नंबर आणि MLCचा रिपोर्ट. त्याच्या हाताला हात उचलत नाही, त्याचंसुद्धा एक्सरे आम्ही केलेले आहेत, ते सुद्धा <clears throat> त्याला म्हणजे हात उचलण्यासाठी अडचण होती, त्याचा सुद्धा आम्ही 307चा पोलिसावर गुन्हा दाखल करू. आणि काल पोलीस अधीक्षकांना मी 20/9/2025 रोजी काल मी अर्ज केलेला आहे. हा अर्ज दिलेला आहे त्यांना मी की अमानुष मारहाण करणाऱ्या अधिकाऱ्यांची CCTV footage चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावं आणि त्यांच्यावर भारतीय दंडसंहिता IPC कलम 330 मारहाण जबरी करणे आणि 341 अवैध अटक आणि 366 अपहरणासारखे कृत्य अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मागणी करणार आहे. तसेच महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम 29 अंतर्गत गैरवर्तणुकीमुळे सुद्धा त्यांना निलंबन झालं पाहिजे, याची तक्रार दाखल करून मी विभागीय आयुक्त यांना सुद्धा देणार आहे आणि याचा पाठपुरावा करणार आहे. जोपर्यंत हे निलंबित होत नाहीत तोपर्यंत दूध का दूध आणि पाणी का पाणी मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला दलितांचे लेकरं असे रस्त्यावर पडलेले नाहीत आणि तुम्ही कुठल्याही अर्ज, कुठलीही NC किंवा कुठलाही FIRच्या नसताना तुम्ही अमानुष एक शेतकरी ऊसतोड कामगाराच्या मुलाला तुम्ही हानमार केली, नक्कीच याचा तुम्हाला फळ आणि याचं तुम्हाला प्रायचित्त भोगावं लागन. आणि मी या प्रकरणाचा पाठपुरावा पूर्णपणे करणार आहे. आणि पोलीस अधीक्षकाला मी विनंती करतो की याचं 7 दिवसाच्या आत ॲडिशनल SPनी, DYSPनी, पोलीस अधीक्षकांनी याचं तात्काळ चौकशी करावी आणि यांना निलंबित करावं, अन्यथा आम्ही पुढचा मार्ग आमच्या पद्धतीने लोकशाही मार्गाने अवलंबू. जय भीम, जय शिवराय.